नाम दे गेली गेरन पुतळी झाली, गेरन पुतळी झाली. नाम दे गेली गेरन पुतळी झाली, गेरन पुतळी. बोकडाच्या निमतान लेंड्या गेगो. सांगू नका गो बापक, सांगू नका. देवाच्या गावात देऊ नको बाय. हे कर्दड खाताना परान जाय. घडवल्या कोंबडुल्या नाव तुझा काय? तुझा हरपला हाराचा मोती, तुझा हरपला हाराचा मोती, तुझा हरपला हाराचा मोती, तुझा हरपला हाराचा मोती.
तर मित्रांनो नमस्कार, आजच्या व्लॉगमध्ये तुमचा खूप खूप स्वागत असा. तर शिगमो जवळ इलेलो हा, कोकणकरांची उत्सुकता अजून वाढता. तर शिगम्यामध्ये बऱ्याच गावातनी वेगवेगळे प्रथा, वेगवेगळी परंपरा, असा खूप मजा पण असता. तर काय काय गावातनी महाशिवरात्रीनंतर शिगम्याची तयारी लगबग सुरू जाता किंवा शिगम्याची जी सोंगा असतात ती सुरू जातात. तर आज आपण अशाच एका गावातली महाशिवरात्रीनंतर थंय रोज रात्रीची सोंगा सुरू असतात, गावातल्यांची मज्जा सुरू असता. चला तर मग आज मी तुमका ती दाखवतंय.
वानियाने हेली माझी सजनी कुणीकडे गेली, माझी सजन कुणीकडे गेली? गेली माझी सजन कुणीकडे गेली?
आम्ही नाही बाबा, आमका पुढे आमका झाला.
बोकडाच्या निमतान लेंड्या गेगो. सांगू नका गो बापक, सांगू नका गो, सांगू नका गो, बापक सांगू नका गो, सांगू नका गो, बापक सांगू नका गो. नाम दे गेली गे रण पुतळी झाली गे रण पुतळी झाली. नाम दे गेली गे रण पुतळी झाली गे रण पुतळी झाली. रणाची फळी रण फळी दोंडापाची फळी रणमाय बाली रणपुतळे. रणपाची ओळे वडापाची ओळी रणमार बावले रंगपुतळे. तुझा हरपला हाराचा मोती, तुझा हरपला हाराचा मोती, तुझा हरपला हाराचा मोती, तुझा हरपला हाराचा मोती. तुझा हरपला हाराचा मोती, तुझा हरपला हाराचा मोती.
डोंगरी पळत पालेलो, पळत पालेलो.
लांकर गव्यानी गोल माडिलो.
डोंगरी
पळत पळेलो, पळत पळेलो.
डोंगरी पळत पालेलो, पळत पालेलो.
वैले डोंगरी पळत पळेलो, पळत पळेलो.
कंची बेटी येता, कंची बेटी येता, जया पोया.
गे जया पोया गे. पोया गे बाई पोया गे. पोया गे, जया पोया गे. विजापूर गावात देव नको बाय. कापा खात ना परान जाय. कापा खात ना परान जाय. हे झाडा वयल्या कोंब डुल्या नाव तुझा काय? झाडा वयल्या कोंब डुल्या नाव तुझा काय? अरे तेरवांच्या गावात देऊ नको बाय.
चेरवांच्या गावात देऊ नको बाय.
कसर खाताना परान जाय.
हे कर्दड खाताना परान जाय. झाडावयल्या कोंबडुल्या नाव तुझा काय? झाडावयल्या कोंबडुल्या नाव तुझा काय?
चौकुळी गावात जाऊ नको बाय.
चौकुळच्या गावात देऊ नको बाय. गावात देऊ नको बाय.
कुपनार जाताना परान जाय.
उपरार जाताना परान जाय. वरे खाताना परान जाय.
तर आजचं व्लॉग कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आणि काय मग येताच ना कोकणात शिमग्याची मजा करूक? लवकरात लवकर मुंबईकरांनी तिकटी काढा आणि शिगम्याक या. शिगम्याक आता काय दिवसच रवल्यात. आणि गिरोबाग पण नक्की या. गिरोबाचं पण मी व्हिडिओ अपलोड करीन माका वेळ भेटल्यास. तर गिरोबाग पण या, शिगम्याक पण या, सगळी मस्त मजा करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.